आज अशा राज्यामध्ये आलोय भारतातल्या, त्यामध्ये माणसं माणसाला कापून खातात. तर मित्री बित्री पण आहेत विकायला. दीदी क्या रेट आहे? अय बेडकं का पिशवीत भरून ठेवलेत, काय काय नाही त्या बेडकांचं. मित्रांनो एवढ्या सगळ्या भुईमुगाच्या शेंगा. मित्रांनो तर भुईमुगाच्या शेजारी पाय कशाचे आहेत? ही जुराळं कशाला पकडून आणल्या तिथं, इतकी मोठी मोठी जुराळं. तर टेंट लावलाय आणि तिथंच गाडी पार्किंगला लावली. एक मोठं असं ही होतं छत टाईप, तिथंच लावलाय. पण तिथं काय झालंय, पेनारी दोन चार पोरं आलेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे आपल्या बारामती ते ईशान्य भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिपचा दिवस त्रेसष्टवा. तर बासष्टव्या दिवशी आपण इथं टेंट लावला होता अशा प्रकारे. तर आता निघतो इथनं, दहा वाजल्या. असं यूट्यूबचा एक व्हिडिओ एडिट केला, मला पाहिजे तसा नाही जमला तरी मी ढकलून देतोय आता, कारण मला कॅमेऱ्यात ज पुढचं रेकॉर्ड करायची जागा नाही, त्यामुळं पाठीमागचं डिलीट केल्याशिवाय पुढचं रेकॉर्ड करता येत नाही, त्यासाठी तसाच एडिट केला आणि तसाच प सोडतोय आता. चला बाय बाय, भेटूया पुढं. मित्रांनो तो बहिण टेंट वगैरे सगळं आवळून आणलंय आणि बॅग वगैरे सगळं बांधलंय आणि आता आपण इथनं डिमापूरमधनं निघतोय. डिमापूरमध्ये काही पर्यटन स्थळ नाही पाहिलं. इथे एक मार्केट आहे, ते रात्री जाऊन आलो मी, पण कॅमेरा चार्ज नव्हता. कपड्याचं वगैरेच मार्केट आहे, बाकी काही नाही आहे पाहण्यासारखं. तर आपण कोहिमा ह्या ठिकाणी जाणार आहे, ही नागालँडची राजधानी. तर चला निघूया, पहिलं काय ते खायला बघूया. आता वाजलेत आपल्याला जवळपास अकरा वाजलेत, काही खाल्लं नाही मी सकाळपासून, अकरा वाजले निघायला. ओके चलो मित्रांनो, तर डिमापूरमध्ये इथं नागालँडमध्ये पेट्रोल शहाण्णव रुपये लिटर आहे, नाईंटी सिक्स नाईंटी सेवन आहे, ninety six point sixty nine. तर मित्रांनो अशा प्रकारे पेट्रोल टाकतोय आता, नागालँडमधलं पण पेट्रोल पाजतोय आपल्या गाडीला.
सब जगह अलग अलग है रेट.
हाँ सब जगह अलग अलग है.
बिहार भी घूमते हैं क्या?
हाँ बिहार भी घूम के आया.
कहाँ से शुरू किए हैं?
मैं तो महाराष्ट्र से हूँ.
हाँ.
मित्रांनो तर आलोय आता डिमापूरमध्ये मार्केटला, पण काय इथनं काय कुठनं कसं जायचं तेच कळा नाही मला. आपण लोकेशन टाकूनच जावं, लोकांना विचारत जाणं काय खरं नाही. इथं खायचं म्हणजे काय आहे मित्रांनो माहिती का, इथं सगळं नॉनव्हेजच आयटम आहेत आणि हे सगळे नागा लोक आहेत. हे आपलं नॉर्मल नॉनव्हेज खातच नाही भाऊ, वेगळं नॉनव्हेज खातात हे, त्यामुळे इथं जेवण इम्पॉसिबलच आहे भाऊ. इथं हिंदू हॉटेल हुडकायला लागतंय आणि मग जेवू शकतो आपण. तर इथं आपण काल खाल्लं होतं बहुतेक, इथं समोसा वगैरे खाऊ आणि जाऊया. सॉरी वन साइड आहे का? हो.
Head north on M P Road toward Masjid Road.
मित्रांनो, तर अं, अगोदर एक समोसा खाल्ला, परत दोन कचोऱ्या खातोय, कारण काय पुढे जाऊन आपल्याला हॉटेल भेटतंय का नाही व्हेज काय माहीत नाही आहे. त्यामुळे इथंच आपलं मारवाडी एक स्वीट होम आहे, तर तिथंच खातोय. तर चला, इथं व्हेजच आहे सगळं, त्यामुळं काय अडचण नाही आहे. चलो मित्रांनो, तर आलोय नाश्ता कराय. काल जिथं आपण पावभाजी खाल्ली होती तिथंच आलेलो आहे. अशा प्रकारे अं, समोसा खातोय आता आणि जाऊया मग आपल्याला जायचे ना कोहिमाकडे. ओके मित्रांनो, तर ऑटो रिक्षावाला नाही पळून गेला, तर ट्रॅफिक पोलीसवाल्यांनी अं, ताणून पकडला त्याला. हनला हनला हनला. चला, नाश्ता झाला इथं. अं, ते मारवाडी स्वीट होम होतं, त्यामुळं काय अडचण नाही आहे. नाश्ता एकदम व्यवस्थित झाला व्हेजमध्ये. ओके चला मित्रांनो, तर डिमापूरच्या हाँगकाँग मार्केटला आलोय. हे संध्याकाळी आल्यावर इथं तर चालाय जागा राहत नसेल असं आहे. सगळे कपड्याची दुकानच दुकान आहेत, लेडीज जेंट्स सगळं काय पाहिजे ते आहे. हो तर इथं रेल्वे स्टेशन आहे. नागालँडमध्ये पण रेल्वे येते. दिमापूरपर्यंत रेल्वे सर्व्हिस आहे आपल्या इंडियन रेल्वेची. अं, तिथनं पुढं नाही आहे, अशा प्रकारचं आहे. तर आपण आता फायनली दिमापूरला बाय बाय म्हणून पुढं निघालोय. दिमापूरमध्ये पाहण्यासारखं काही नव्हतं, मला मार्केटच पाहिजे होतं. सर, पुनाला मार्केट, पुनाला मार्केट, पुनाला मार्केट. हाँ, कितना दूर?
तर मित्रांनो चला पुनावाला मार्केट हाय. मला वाटलं तर काय झालं, एकाने मला सांगितलं होतं ह्या मार्केटला जा, मग एका पोलिसाला सांगितलं तर त्याला काही कळत नाही, त्यामुळं ब्रिज पार कर उस साईड आहे. चला मित्रांनो, तर इथं आलोय मार्केटला. तर बघा चाकू बिकू कसले सुरे बिरे एकदम डेंजर मध्ये. पुनावाला मार्केट मला वाटतं हेच असेल बहुतेक. बघूया जाऊन आतमध्ये. पाहू शकता अशा साध्या ह्याच्यात छपराच्या ह्याच्यात कपडे विकायला आहेत. हे कपड्याचंच मार्केट दिसतंय जास्त. मित्रांनो तर आलोय आता, लई सामान झालं मला, चडी फेटायला लागली माझी. तर मित्रांनो आलोय आता डिमापूरच्या मार्केटला, जे मार्केटसाठी सगळे लोक उत्सुक असतात पहिला, त्या ते मार्केट दाखवायला आलोय तुम्हाला. तर मित्रांनो मी आहे आता डिमापूरमध्ये. तर डिमापूरमधले तर मार्केट ज्यामध्ये ॲनिमल मार्केट म्हणून आहे, तर तिकडे जाऊया आपण. अशा प्रकारचं आहे. तर काय काय आतमध्ये पाहू शकता, इथं चहाची वगैरे ह्याची सगळ्याची दुक दुकानं आहेत. काय बडबडतोय मी. अशा प्रकारे हे मार्केट आहे. ह्याच्या आतमधल्या साईडला आहेत वाटतं, इथं कुत्री वगैरे मिळतात. बघूया आपण रेट काय काय नाही ते तुम्हाला सगळ्यांना सांगतो. अशा प्रकारे मंडी आहे. चलो देखते हैं किधर क्या मिल रहा है. इथं तर कोंबड्या दिसतात, पालेभाज्या दिसतात, अजून वेगळं तर काही स्ट्रेंज दिसलं नाही मला. मित्रांनो तर फायनली आलो इथं मार्केटला. तर इथं कोंबड्या आहेत. आंटी क्या रेट है मुर्गी का?
Video नकरबी.
हाँ फाईव्ह हंड्रेड क्या देसी? अशा प्रकारे मित्रांनो. आणि इथं आल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता इथं कुत्री बित्री पण आहेत विकायला. दीदी क्या रेट आहे?
नाही, व्हिडिओ नलबी.
तर मित्रांनो इथं बघा उंदरं बिंद्र पण आहेत. चालू हो जाएगा, आ जाओ.
हाँ.
दिखाओ, मैं दिख रहा हूँ क्या?
हम्म.
चल चल चल. मित्रांनो, तर मी नागालँडमधील अशा मार्केटला आलोय, डिमापूर सुपर मार्केट म्हणून आहे. तर त्या ठिकाणी नव्हे कुत्री भेटतात. इथं पाहू शकता, हे दिसतात का ही कुत्री ही विकण्यासाठी. आणि ह्या कुत्र्याचा रेट नाही चार चार हजार रुपये आहे. आणि इकडं आलं तुम्ही तर इकडं तुम्हाला नव्हे कोंबडी भेटत्याल, खरगोश भेटत्याल. अजून इथं नाही वेगवेगळे जनावरं खात्यात. हे पाहू शकताय, हे उंदरं उंदरं पण खात्यात. अशा प्रकारची उंदरं पण तुम्हाला भेटून जातील. अजून स्ट्रेंज म्हणजे इथं पाहू शकता ही कुत्री आपल्या इथं आपल्या इथं मोकळी फिरणं हे काय इथं का आपलं मत करू म्हणतात. इथं अशा प्रकारे अशा प्रकारे कुत्री विकायला आहे तिथं. हे ते व्हिडिओ नको करू व्हिडिओ नको करू म्हणतात मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खास इथं पाहिलं, कुत्री विकली जातात चार चार पाच पाच हजाराला. त्यामुळं नाही इथं एक बी कुत्रं दिसलं नाही मला आल्यापासून. बाकी दुसरं कोंबड्या बिंबड्याचं पण मार्केट आहे. मेन तर मला इथं वेगळं काही दिसलं, उंदरं आणि कुत्री खात्यात इथं. आणि ते आपल्या इथं प अशी कितीतरी फिरत असतात आणि इथं तीन तीन चार चार हजार रुपयाला विकली जातात. अशा प्रकारचं इथलं मार्केट आहे मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती आवडली का नाही? आवडली असेल तर भावाला फॉलो करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. पाहू शकता कुत्री कशी टाकलेली इथं. चलो फॉलो नक्की करा मित्रांनो. तुमचा भाऊ नागालँडला आला, इतक्या लांब कुत्री खातात लोक इथं. मित्रांनो, तर नागालँडमधल्या भुईमुगाच्या शेंगा बघा कशा आहेत आणि कशा प्रकारे ती बाई इचून भुईमुगाच्या शेंगा पिशवीत भरत आहे. दिसले का तुम्हाला? का झूम करून दाखवू भुईमुगाच्या शेंगा? तर मग झूम करून दाखवतो तुम्हाला एकदा. मित्रांनो, पाहिलं का आळ्या कशा हालत होत्या? भाऊ मला वाकायलाच यायला लागलंय, तरी तुमच्यासाठी मी आलो इथं. आणि इथं परत एकदा ती बाई माझ्याकडे रागाने पाहायला लागली की तिचा कुत्र्याच्या व्हिडिओ घेतोय म्हणून. अशा प्रकारे आहे. तर ह्या माणसाला विचारू काय आहे नक्की त्या आळ्या. चल आंटी, क्या है ये?
पाँच सौ किलो पाँच सौ।
हाँ, किलो पाँच सौ. इसको क्या बोलते हैं?
Silkworm.
हाँ,
Silkworm.
Worm, Self worm.
Silkworm.
और जो डॉग है उनका रेट क्या है उधर? जो डॉग नहीं है क्या?
पता नहीं इसका तो।
ये क्या है?
स्पाइडर.
स्पाइडर है क्या? मित्रांनो, तर हे बेडकं आहेत, हे स्पायडर आहेत आपले. और क्या है छोटा मोठा दुसरा? हे वॉर्म, हे आळे आहेत, पाहू शकताय. असे छोटे छोटे मासे आहेत, अशा प्रकारचे आहेत वस्तू इथं. अं, इसको क्या बोलते हैं दीदी उसको?
अमुक.
आमो, आमो बोलते, आमो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या वस्तू आहेत इथं. तर पाहिले बेडकं बिडकं पण आहेत. हा भाऊ आलाय आपल्यासोबत आणि तो दाखवतोय. चल मित्रांनो, ते इथं पाहू शकता मासं. होय. मित्रांनो, काय काय आहे इथं? आळ्या बिळ्या पाहिल्या का तुम्ही कसल्या होत्या? गिजगिज काय ना. हे तर जे आपण थायलंड वगैरेला व्हिडिओ पाहिलेत ना, ते आपल्या भारतात पण होते अशा प्रकारचे. तुम्ही फिरलं पाहिजे फक्त भारतात पण सगळ्या देशाची फिलिंग आहे. मित्रांनो, तर आलोय आता इथनं मार्केट होतं, हे मार्केट फिरून आलो. तर अशा प्रकारे इथं कोंबड्याचं हे आहे, तिकडं गेलं तर तिकडं गाईचं मटण आहे आणि अ, डुकराचं पण मटण आहे. अशा प्रकारचं हे बाजारपेठ आहे. तर चला निघतोय मी आता, मला इथं वास सहन व्हाय नाही अशा प्रकारचं आहे. चलो बाई. ते तो होता, तो आपल्याला घेऊन गेला होता मार्केट पाहिला. चलो बाय बाय. आपको आना पसंद है ब्लॉग में. चलो हाय. ओके मित्रांनो, तर फायनली आपण मित्रांनो तर डिमापूर फोर्टमध्ये आलोय. हा डिमापूरचा किल्ला आहे. तर बघूया अं, नक्की अं, काय आहे हे किल्ल्यामध्ये. अशा प्रकारे आहे. तर अं, हे सगळं अं, संपलंय आता, फक्त त्याचे अवशेष राहिलेले शिल्लक. हे हे एका नदीच्या, कचारी नदीच्या किनारी बसवलेलं गाव होतं, किल्ला होता. तर ते किल्ल्याचं फक्त अवशेष राहिलेत. हे अशा प्रकारचं पाहू शकताय. ते एकत्र गोळा केलेत आणि अशा प्रकारे आणून ठेवलेले आहेत एका जागेवर जे अवशेष होते ते. बाकी तर काही नाही. गार्डन डेव्हलप केलंय चांगलं, आपण रिलॅक्समध्ये बसू शकतोय अशा प्रकारचं. आणि अवशेष आहेत कुठं कुठं, अशा प्रकारे आहे हे डिमापूरचा किल्ला. ओके मित्रांनो, तर हे किल्ल्याचे अवशेष आहेत. अशा प्रकारे त्यांना प्रत्येक ठिकाणी असं चौकोन बनवून त्याच्यावर मांडण्यात आलेले आहे. अशा प्रकारे पाहू शकते किल्ल्याचे अवशेष आहे. तिथे एक मोठा एक अवशेष आहे, अशा प्रकारे जतन करून ठेवलेले आहे.
मित्रांनो, तर फायनली फिरून आलेलो आहे. अशा प्रकारे ह्याची हिस्ट्री तुम्ही वाचू शकताय. त्याचा एक फोटो काढून घेतो. अशा प्रकारे आहे. इथं ह्या पार्कला कुठलेही एंट्री फी नाही आहे, फक्त आपण येऊन रजिस्ट्रेशन करून जायचं. किती लोक व्हिजिट केली ती कळते त्यांना. मित्रांनो, तर फायनली इथनं निघतोय ह्या गार्डनमधनं आपण. तर आपल्याला जायचं आता कोहिमा, ही नागालँडची राजधानी, तिथं जायचे. तर आपल्याला पुढं जाऊन राईड घ्यायचं आहे. ओके, इथनं नाही जायचं. ओके, चलो मित्रांनो, तर परत मोठ्या रोडला आलोय. तर आपल्याला नाही इथनं कोहिमा ही नागालँडची राजधानी आहे, ती बहात्तर किलोमीटर आहे. तर जायला साडेतीन म्हणजे अंधारच पडेल जायला, थांबत थांबत जायचं म्हणलं तरी साडेचार वाजता, साडेतीन दाखवतोय म्हणल्यावर. बघूया आजचा मुक्काम कोहिमात करूया आपण. ओके, चलो. अशा प्रकारे आहे. लईच गाड्या आहेत तिथं का, हे मेन सिटी त्यामुळे गाड्या असणारच आहेत. थांबव, चलो. तर बॅग परत पडायला लागल्या होत्या. इथं पाण्याची बाटली दिसली म्हणून पाणी घ्यावं म्हणलं तर दे नाही हो, पण ते पुरा लेना पडेगा. एक एखादा लिटर तर कुठनं पण भरून भेटल बॉटल, त्याचा नाही विषय. आपल्या पाच लिटर असलं म्हणजे काही विषय नाही. हो, बसाय जागा राहिली नाही, इतकं पुढं आलं हे जायचं सोपं नाही च्या गावात फिरणं. हो मित्रांनो, तर आलो इथं हॉटेलमध्ये अन्नपूर्णा म्हणून आहे, अन्नपूर्णा म्हणून हॉटेल आहे. तर अ, सर मेरे को पाँच लीटर वो जार के कैन में से पानी चाहिए था.
पाँच लीटर
हाँ, मैं ट्रैवलर हूँ तो मेरे पास ड्रम है पाँच लीटर का, वो भर के लेने का.
ठीक है ठीक है.
ओके ओके, चला मित्रांनो, इथे मित्रांनो तर अशा प्रकारे जुगाड करून पाणी ॲडजस्ट करायला लागते. पाणी महत्त्वाचं आहे, पाणी नाही पिलं तर आजारी पडायचं आहे, त्यामुळं पाणी पहिलं इम्पॉर्टंट आहे. पहिलं मी पाण्यावर प्राधान्य देतो भाऊ, काय नाही भेटलं तर पाणी पहिलं घ्यायचं. अशा हिशोबाने आपलं नियोजन राहतं.
मित्रांनो, तर इथनं पाणी भरून घेतलं पाच लिटर. तर पाण्याचे पैसे नाही घेतले आणि इथंच जेवायला हिंदू हॉटेल होतं, त्यामुळं काय इथं चिकन बिकन होतं, अंडं होतं, पण तसलं नाही, त्याला अगोदर चिचून घेतलं पाहिजे. म्हणलं मैं भी हिंदू हूँ इसलिए तो लोग आते, म्हणला हम वैसा कुछ नहीं रखते इसलिए ज़्यादा लोग हमारे इधर आते हिंदू, त्यामुळं खाल्लं इथं. चला मित्रांनो, तर जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर ना नाही वे आपण आता प- परत आलोय बाहेर, म्हणजे सिटीच्या बाहेर आलोय. स पूर्ण डोंगरी भाग लागलाय आणि आता गार हवा सुटायला लागली. तर हे काय झालं, पॉवर बँक का चार्जिंगला लागा नाही, हे कॅमेरा का चार्जिंग लागा नाही, बघायला लागेल. चलो आता आपण परत एन एच एकोणतीसला जॉईन होतोय. आता तिथनं हा ब्रिज क्रॉस केला ना की आपण एन एच एकोणतीसला क्रॉस जॉईन होतोय. Traffic police. चलो, welcome to the hill of Nagaland, hills of Nagaland. Sir इस साइड, इस साइड. चलो मित्रांनो, तर मागच्या वेळेशी ना मी त्या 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 पेट्रोल पंपावर टेंट लावून थांबलो होतो. ते काय तिथं दिसते का कचरा कुंडी, तिथंच टेंट लावला होता मी. ते पेट्रोल पंपावर थांबलो होतो आणि रात्रीचाच पाऊस आला होता. अशा प्रकारची आठवण आहे. प्रत्येक ठिकाणी काही ना काही आठवण राहते आपली. चला, मला आठवतं तिथं टेंट लावला होता मी, काय झालं होतं. ते नवीन पंप झालेला दिसतोय आता. कितने का है मैम?
हाँ हाँ मला कला होते
हाँ हाँ, कितने का है वो बड़ा वाला?
One fifty
one fifty का? How much kilo?
one piece one fifty.
One fifty. And this one?
ಇದು तीन पे दुई सौ थ्री हंड्रेड तीन तीन पीस पे दुई सौ।
हाँ, Okay okay.
ये बड़ा वाला कितने का है?
एक पीस में या तीन पीस में?
हाँ, एक पीस में
एक पीस में वन ट्वेंटी है,
वन ट्वेंटी है और तीन पीस में
तीन पीस में फोर हंड्रेड है।
हाँ
फोर हंड्रेड
फिर वन ट्वेंटी से लिया तो परवड़ेगा ना. थ्री थ्री सिक्सटी हो जाए.
कितना लेगा?
नहीं, मैं वापस आते टाइम ले लूँगा. कितने का छोटा कितने का है?
छोटा दुई सौ का है।
चार. Okay, thank you. तर मित्रांनो इथं नाही वे अननसाची रोडलाच लई दुकानं लागली, त्यामुळे विचारावं म्हणलं इथं इधर पखरा आहे शायद, इथंच कुठं तरी आहे. चला मित्रांनो, तर आपण आलोय. कसला डेंजर घाट आहे भाऊ, नुसतं चढ आहे, वळण आहे, फोर लेन हायवे पण वळण लय आहेत त्याला. चांगला चौडा रोड केलाय. कॅमेराचा लेट चालू झाला, कारण काय झालं चार्जिंगला लागलेला होता. पहाडामध्ये आल्यावर जरा बरं वाटायला लागलं, नाही तर खाली डिमापूरला गरम होत होतं. मित्रांनो पहा कसला खतरनाक डोंगर आहे आणि डोंगराच्या मधनं रोड चाललाय. भाऊ डेंजर आहे, इकडून जाळी लावली तरी दगडी खाली आल्यात. फोर लेन आहे पण घाटाचाच रोड दिसतोय सगळा. चलो लागो मैं निकला गड्डी लेके रस्ते. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे नागालँडमध्ये आता आणि आपण करत आहे बारामती ते ईशान्य भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिप. त्यातील ईशान्य भारतामधील नागालँड या राज्यामध्ये आपण तर आपण डिमापूरपासून कोहिमाकडे चाललो होतो. तर तिथनं नाही वे जाताना रोड एकदम फोर लेन बनलाय सगळा, ए एन एच एकोणतीस म्हणून हायवे हा. आणि असं बघा इतके मोठे मोठे डोंगर कट करून फोर लेन रोड बनवलाय आणि हे डोंगरातनं कधी बी दगडी येतील असं वाटतंय. पाहू शकताय तुम्ही, जितकी नजर जाईल ना तिथं असे असे मोठे मोठे डोंगर कट केलेत आणि पूर्ण घाटाचा फोर लेन रोड तयार केला, घाटामध्ये फोर लेन रोड तयार केलाय. असा रोड आहे मित्रांनो, तर चांगला रोड आहे जाण्यासाठी. तर चाललोय आपण कोहिमामध्ये. कोहिमामध्ये एक फेस्टिवल आहे त्यांचा, तो लोकल फेस्टिवल असतोय डिसेंबरमध्ये, तो फेस्टिवल पण पाहणार आहे आपण, त्याचे पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतोय. महादेव मित्रांनो, तर मी आज अशा राज्यामध्ये आलोय भारतातल्या, त्यामध्ये माणसं माणसाला कापून खातात. तर मित्रांनो मी आहे स्वप्नील देवडे, मी करत आहे बारामती महाराष्ट्रात ते नेपाळ, भूतान, म्यानमार आणि ईशान्य भारत. तर ईशान्य भारतातील आपण नागालँड या राज्यात आलेलो आहे. तर नागालँड हे असं राज्य आहे, ह्यामध्ये माणसाचं मांस पण खाल्लं जातं आहे मित्रांनो. तर हे आत्ता सध्या बंद आहे. मागील वीस वर्षापासून ही परंपरा बंद झाली, पण त्याच्या अगोदर नव्हे माणसं माणसाचं मांस खात होते. असा एखादा जर त्यांना फिरिस्ता भेटला तर डायरेक्ट कापून कट करून खाऊन टाकायचे. आणि त्यांच्यामध्ये वयस्कर जे माणसं होते, समजा मरायले मेले की त्यांची कबर पण नव्हते आणि जाळत पण नव्हते, डायरेक्ट त्यांचं मटण करायचे, सगळे पाहुणे रावळे बोलवायचे आणि खायचे. असं हे राज्य आहे मित्रांनो. आणि ह्या राज्याचा इतिहास असा सांगतो की ह्या राज्यात नाही खूप आदिवासी जाती जमाती आहेत, त्यांच्यामध्ये जमिनीवरनं कशावरनं वाद झाला आणि त्यामध्ये काही लोक कुणी ह्यांनी ह्यांची मारली ह्यांची मारली तर ती एकमेकांची लोकं नाही वे घेऊन जाऊन कापून खायची, असा ह्यांची परंपरा आहे. अशा राज्यात तुमचा भाऊ आलाय, ते पण बारामती महाराष्ट्रातनं, आणि ती पण पॅशन प्रो गाडी घेऊन आला. इथं पाहू शकताय आपली गाडी. आणि आता आता ह्या परंपरा बंद आहेत, तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्थित माघारी येणार आहे, आपलं काही मटण बिटन नाही होणार. तर त्यामुळं फॉलो नक्की करा मित्रांनो, तुम्हाला इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला भेटणार आहे ह्या राज्यामध्ये. नाही वे तुम्हाला दाखवल मी मार्केटमध्ये काय असते, कुत्री बित्री सगळी दाखवल, बेडकं बिडकं आया वेळा काय बी खात्यात. तर मी आहे आता नागालँडमध्ये. नागालँडमध्ये आल्यापासून जेवणाचे खूप हाल होतात. तर मी काय करतो, जेवणासाठी जिथं आपल्याला नागालँडमध्ये मारवाडी हॉटेल भेटेल तिथं जेवणाचा प्रयत्न करतो, म्हणजे तिथं पूर्ण व्हेज भेटते. अशा प्रकारे आता पुरी भाजी घेतलेली, नाही तर इथलं नाही वे नॉनव्हेज हॉटेलवर माझा भरोसाच नाही. इथली लोक काही पण खातात, काही पण. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, आपण तिथल्या एका मार्केटला व्हिजिट केली होती, तिथं काय काय होतं विकण्यासाठी. आणि इथं नॉनव्हेजच जास्त प्रिपेअर केलं जातं, व्हेजमध्ये इथं कोण खातच नाही जास्त, खाल्लं तर राईस खातात, अशा प्रकारचं आहे. तर त्यासाठी मी नाही जेवणासाठी नागालँडमध्ये आल्यापासून इथं कुठं मारवाडी हॉटेल असेल तर त्या हॉटेलमध्ये जेवण करतो, अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर चला असं बाहेर आलो काय ते जुगाड लावून खायला लागते. चला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो नक्की करा. जेवण बघा एकदम ताजे ताजे पुरे आल्यात, एक नंबर. मित्रांनो तर आजचा मुक्काम नाही वे, आपण इथं जेवण केलं नाही, मारवाडी हॉटेल होतं तिथंच केलं आहे. तर तिथं टेंट लावला आहे आणि तिथंच गाडी पार्किंगला लावली. एक मोठं असं ही होतं छत टाईप, तिथंच लावलं आहे. पण तिथं काय झालं आहे, पेनारी दोन चार पोरं आलेत आणि ती गाडी लावून पेत बसलेत. तर बघूया आता काय होतंय, काय म्हणली तर बघूया आपण, तर आपलं काम करू, झोपू जाऊ तिथं. दाखवतो तुम्हाला हे अशा प्रकारे इथं असं व्ह्यू पॉईंट आहे, व्ह्यू पॉईंटच्या खाली टेंट लावला आहे मी. आणि इकडं ही गाडी येऊन थांबली आणि इथं पेत बसल्यात ती, आपल्याला नाही तर रस काय तिला. ही गाडी आपली, इथं आपण टेंट. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.